नमस्कार, स्वागत आहे आपले Lifemovements या यूट्यूब चॅनलमध्ये. मी स्वाती. तर आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत असे छान सांबर वडा, मेंदूवडा. तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही म्हणू शकता. आणि हे बघा, ही आता घेतलेली उडदाची डाळ मी, ती स्वच्छ धुवून घ्यायची 3-4 पाण्याने. त्याला 5 ते 6 तास आपल्याला भिजत ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपली डाळ आता भिजलेली आहे. आणि हे पोहे घेतले मी, स्वच्छ धुवून घेतले पोहे. तर वाटी 1.5 वाटी मी डाळ घेतलेली आणि छोट्या वाटीनेच अर्धा वाटी मी पोहे घेतले, ते स्वच्छ धुवून घेतले. आता डाळ पण 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि ती आता मिक्सरच्या भांड्याला आपण बारीक अशी एकदम मऊसूत अशी वाटून घेणार आहोत. आणि पोहे पण स्वच्छ धुवून घ्यायचे 3-4 पाण्याने आणि असे बाजूला ठेवायचे. का बरं तर, आणि ही घेतली एक हिरवी मिरची आणि अद्रकीचा थोडासा अर्धा इंच असा एक तुकडा घेतला, त्याचे बारीक तुकडे केले आणि कोथिंबीर घेतली. आणि हिरवी मिरची आणि अद्रक आणि कोथिंबीर हे टाकून आपल्याला हे वाटण तयार करायचं आहे. छान असं मऊसूत वाटण तयार करायचं आहे. आणि थोडंसं चमच्यानी, पोहे खायच्या चमच्यानी 1-2 चम्मच असं पाणी घालायचं. का बरं ते छान असं स्मूथ होतं, नाहीतर काय होतं मिक्सरच्या भांड्याला चिटकतं आणि भांडं पण खराब होण्याचे खूप चान्सेस असतात. ते नुसतं आवाज मारतं आणि बारीक होतच नाही. त्यामुळं थोडंसं पाणी ॲड करायचं, कारण असं आपल्याला ठेवायचं आहे कन्सिस्टन्सी. काय होतं माहिती आहे का, व्यवस्थित असे गोल गोल झाले पाहिजे म्हणून. आणि कोथिंबीर पण घालायची, छान टेस्ट येते. जो डाळीचा जो उगीरपणा असतो ना, तो अद्रकीनं, मिरचीनं आणि या कोथिंबीरीमुळं त्याचं काय होतं, त्याची वेगळी चव येते आणि खायला एकदम टेस्टी आपली वडे तयार होतात. यातच मीठ घालून घेऊ आपण, कारण मिक्स व्हायला थोडं नंतर हे होतं, त्यामुळं एकत्र मिक्स करायला सोपं जातं, म्हणून यातच मीठ घालून घ्यायचं आहे डाळीतच. बघा आता कोथिंबीर टाकल्यामुळं कलर चेंज झाला त्याचा, पण छान अशी टेस्ट येते. आणि आता हे घेतले पोहे मी, तर पोह्यामध्ये पण ना थोडंसं पाणी टाकूनच ॲड करायचं आणि नंतरच मिक्सरला फिरवायचं, कारण एकदम जाम जातं ते मिक्सरला काढायला. असं स्मूथ स्मूथ असं ते पण पोहे पण काढून घ्यायचे. आणि या पोह्यामुळं काय होतं माहिती आहे का, वड्यांना छान असा कुरकुरीतपणा येतो, एकदम असं बाहेर आपण जे खातो ना त्याहीपेक्षा छान कुरकुरीत असे वडे तयार होतात आपले. हे आता आपली डाळ ना, डाळीमध्ये मी ना तुरीची डाळ घेतलेली आणि त्यामध्ये ना बटाटं, वांगं, तुम्हाला ज्या भाज्या आवडतात ना, टोमॅटो, शेवगा असेल तर शेवगा, माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी टाकला नाही, नसेल तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, छान टेस्ट होती तरी पण. आणि घेतलं मी लसण, लसणाच्या 3-4 पाकळ्या घेतल्या आणि थोडासा अद्रकीचा तुकडा घेतला आणि ते असं छान कुटून घेते. लसण जास्त घालायचं नाही, नाहीतर आपली टेस्ट पूर्ण बिघडती. आणि बारीक कांदा कट करून घेतला, कोथिंबीर, आणि आता हे टाकते 2 उबळे मी तेल. आज मी फर्स्ट टाईम कितीतरी दिवसानंतर पातेल्यात भाजी बनवते आहे. आणि हे घेतला मी सांबर मसाला, आणि तो ना तुमच्या याच्यानुसार घ्या, तुम्ही जास्त टाकला ना तर ढेकर येतात त्याचे, म्हणजे ॲसिडिटीचा जर ना त्रास असेल त्यांना तर कमीच प्रमाणात टाकायचा. आणि थोडंसं लाल तिखट, सुक्या लाल मिरच्या घेतल्या मी. तेल तापलं, आता जिरे मोहरी ॲड करते, कांदा ॲड केला बारीक चिरलेला, त्याला छान असं फ्राय करायचं आहे आपल्याला. आणि याचमध्ये आपण हिंग टाकणार आहोत थोडंसा, हिंगाने काय होते छान टेस्ट येते. तर हिंग टाकायचा आणि त्याच्यानंतर आलं लसूण टाकायचं.
हिंग टाकला आपण, आता छान टेस्ट येते. आणि ह्या लाल मिरच्या टाकायच्या. लाल मिरच्यांनी पण काय होतं, त्याच्यातले जे दाणे आहे ना खूप छान टेस्टी आणि सांबारला एकदम भारी टेस्ट येते. थोडी कोथिंबीर पण ॲड करायची त्यात. हा आता सांबार मसाला, थोडं लाल तिखट आणि थोडी हळद, कारण मिरच्या वापरलेल्या आहे त्यामुळे थोडंच घेतलं आपण. आणि अशी फोडणी घालायची आपल्याला, एकदम असं पातळ थोडं नॉर्मल असं सांबार ठेवायचं आहे. आणि ह्या बॅटरमध्ये आता आपल्याला सोडा टाकला आपण, थोडंसं मीठ टाकलेलं आहे ऑलरेडी, आणि त्याला सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. वरणात पण आपण मीठ टाकायचं आहे चवीनुसार सांबारमध्ये, सॉरी. आणि आता ही कोथिंबीर टाकली वरतून, छान अशी उकळी आलेली आहे आपल्या सांबारला, बघा एकदम भारी. आणि आता हे घेतले वडे तळायला मी. तर पोह्यामुळे त्याला कुरकुरीतपणा येतो, जो उगीरपणा आहे तो जातो आणि एकदम छान असे आपले बाहेरच्यापेक्षाही छान असे सांबार वडे रेडी होतात. तर नक्की ट्राय करा. आणि हे बघा असं आपल्याला आता पीठ हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. सोडा घातला आपण त्यामध्ये थोडा. आणि माझ्याकडे तर काही ते वडे बनवण्याचं काही पात्र वगैरे नाही आहे, मी असेच नेहमीच बनवत असते. तर बघा अजिबात डिशला चिटकत वगैरे पण नाही, पाण्याचा हात घ्यायचा, डिशला पाणी लावायचं आहे आणि छान असे आपल्याला ते वडे आता कढईमध्ये सोडायचे. असं करायचं आहे. छान एकदम फ्लफी फ्लफी असं एकदम मऊ मऊ बॅटर झालेलं आहे ते, एकदम बारीक काढायचं. हे असे आपले वडे तयार होतात. मग नक्की ट्राय करून बघा. आणि माझ्या रेसिपीज आवडत असतील तर सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि मेन म्हणजे कमेंट करा की आवडता की नाही आवडता, हे कळतं मग माणसाला. हे बघा अशा प्रकारे आपल्याला ना छान असे वडे तयार करायचे, एकदम कुरकुरीत होतात. आणि पहिल्या वेळेस ना स्टार्टिंगला थोडं कढईला चिटकतं ते, कारण नवीन गरम होईपर्यंत, नंतर एकदम त्यामुळं हळूहळूच काढायचं. हे बघा हे एकत्र चिटकले होते, हे निघता मोकळे होतात तेलात टाकल्यानंतर. हे छान रेडी झालेले आपले वडे बघा. असं त्याला सर्व साईडला हे करून घ्यायचं आहे, छान कुरकुरीत. थोडा मीडियम गॅस ठेवायचा नाही तर एकदम फ्राय होती ना आणि आतून कच्चे राहते ना, असं नको व्हायला, त्यामुळे मीडियम गॅसवरच करायचे आपल्याला. असं त्याला सर्व साईडला हे करून घ्यायचं आहे. असं त्याला पूर्ण साईडला तळून घ्यायचं आहे, छान पलटत राहायचं आहे थोडं. बघा किती छान रंग येतोय त्याला आणि खायला पण खूप टेस्टी होता. नक्की ट्राय करून बघा. हे असं करायचं आहे. आता आपण तेलातून काढून घेतोय. बघा जास्त तेल वगैरे पण नाही पकडलेलं त्याला आणि कलर पण छान आला आणि क्रिस्पी क्रिस्पी पण झाले. बघा गरम आहे खूप. हे असे आपल्याला वडे रेडी करायचे. सोपी पद्धत आहे एकदम, काही अवघड नाही आहे. नक्की ट्राय करून बघा. आणि एरवी काहीच अवघड नसतं करायचं म्हटलं ना तर सर्व सोपंच आहे, फक्त करण्याची इच्छा असली ना सगळं काही होतं. हे असं आपल्याला करायचं.
असे गोल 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 छान आपले वडे रेडी होतात, एकदम मस्त. हे बघा, आता झाले आपले वडे रेडी, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. चला तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. छोट्याशा भुकेसाठी एकदम हलकं आणि खायला पण छान. उडीद डाळ तशी खाल्ल्या जाते, त्यामुळे अशा पद्धतीने आपली उडदाची डाळ पण खाल्ल्या जाईल, शरीरात फायबर वगैरे जातं. तर नक्की आवडले असतील तर कमेंट करून सांगा. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.